भारताचं वैद्यकीय क्षेत्र आज एका मोठ्या वळणावर उभं आहे. आरोग्य सेवा हा मुळात सेवाभावाचा, मानवतेशी जोडलेला व्यवसाय. पण आज वास्तव अगदी उलटं झालंय. संसदीय समितीनं स्पष्ट शब्दात मान्य केलंय की जर असंच सुरू राहिलं तर भारताचं आरोग्य क्षेत्र लवकरच कोलमडणार आहे. कारण रुग्णालये ही आता सेवा केंद्र नसून थेट धंद्याची ठिकाणं झाली आहेत. हो, हे वास्तव आहे. एका धक्कादायक अहवालात स्पष्ट झालंय की भारतात होणाऱ्या जवळपास चव्वेचाळीस टक्के शस्त्रक्रिया ह्या पूर्णपणे बोगस असतात. म्हणजे जवळपास अर्ध्या रुग्णांना खरं तर शस्त्रक्रियेची गरजच नसते आणि असं असतानाही हॉस्पिटल ऑपरेशनच्या नावाखाली लुबाडतात, विनाकारण ऑपरेशन्स करतात. यातील सगळ्यात भयानक आकडेवारी म्हणजे पंचावन्न टक्के हृदयाच्या शस्त्रक्रिया बोगस असतात. त्याचप्रमाणे अठ्ठेचाळीस टक्के हिस्ट्रोस्टोमी, सत्तेचाळीस टक्के कॅन्सर सर्जरी, अठ्ठेचाळीस टक्के गुडघे प्रत्यारोपण, पंचेचाळीस टक्के सिझेरियन, हे सगळं सगळं पैशाच्या हव्यासाखातर केलं जातं. विचार करा, आई होणाऱ्या महिलेलाही फक्त नफा मिळवण्यासाठी जबरदस्ती ऑपरेशन करावं लागत असेल तर हे किती भयंकर आहे. महाराष्ट्रातील नामांकित रुग्णालयांमध्ये सिनियर डॉक्टरांचा महिन्याचा पगार कोटी रुपयांपर्यंत असतो. एवढं वेतन का? कारण ते जितक्या जास्त रुग्णांना गरज नसतानाही ॲडमिट करतील, त्यांच्यावर अनावश्यक तपासण्या, महागडे औषधोपचार आणि ऑपरेशन करतील, तितकी हॉस्पिटलची कमाई जास्त आणि तितकंच डॉक्टरांचं वेतन जास्त. इथे सेवाभावाचा प्रश्नच येत नाही. हा थेट पैसा कमावण्याचा धंदा झालाय. एका रिपोर्टमध्ये आणखी धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यामध्ये एका चौदा वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला होता, पण तरीही हॉस्पिटलनं कुटुंबाला सांगितलं की तुमचा मुलगा जिवंत आहे आणि त्याला महिनाभर व्हेंटिलेटरवर ठेवावं लागणार आहे. आणि त्याला महिनाभर व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं, बिल वसूल झाली, पैसे कमावले आणि शेवटी मुलाला मृत घोषित केलं. कुटुंबाला पाच लाखांची भरपाई देण्यात आली. पण त्या एका महिन्यात झालेला मानसिक छळ कोण भरून काढणार हा प्रश्न आहे. हेच नाही तर अनेकदा मृत रुग्णांवर तातडीच्या शस्त्रक्रियेचा बनाव केला जातो. रुग्णालयाचे लोक कुटुंबियांना सांगतात की जर लगेच पैसे भरले नाहीत तर जीव धोक्यात आहे. नातेवाईक धावपळ करतात, पैसे भरतात आणि काही तासांनी सांगितलं जातं की शस्त्रक्रियेदरम्यान रुग्णाचा मृत्यू झाला. पैसे मात्र पूर्ण वसूल केले जातात. आता घेऊया इन्शुरन्स म्हणजेच मेडिक्लेमकडे. भारतात जवळपास अडुसष्ट टक्के लोकांनी मेडिक्लेम घेतलेला असतो, पण जेव्हा खऱ्या गरजेच्या वेळी क्लेम करायचा असतो तेव्हा हॉस्पिटल आणि इतर इन्शुरन्स कंपन्या विविध कारणं सांगून तो नाकारतात. एखादी छोटीशी चूक काढली जाते किंवा अंशतः रक्कम दिली जाते. बाकीचा खर्च रुग्णांच्या कुटुंबाला स्वतःच्या खिशातून करावा लागतो. उलटपक्षी हॉस्पिटल्स मात्र खोट्या केस दाखवून कंपन्यांना चुना लावतात. कोरोना काळात हजारो खोट्या केस तयार करून इन्शुरन्स कंपन्यांनी लुटलं गेलं आणि हजारो हॉस्पिटल काळ्या यादीत टाकण्यात आली. मानवी अवयवांची होणारी तस्करी ही खरं तर अंगावर शहारे आणणारी बाब आहे. इंडियन एक्सप्रेसनं दोन हजार एकोणीस मध्ये एक हृदयद्रावक घटना उघड केली होती.
कानपूरच्या एका महिलेला नोकरीच्या बहाण्यानं दिल्लीला बोलावलं आणि फोर्टिस हॉस्पिटलमध्ये हेल्थ चेकअपसाठी दाखल करण्यात आलं. तिला शेजारच्या खोलीमध्ये डॉक्टर डोनर आणि ऑर्गन याबद्दल बोलतात हे ऐकू आलं. तिनं ताबडतोब तिथून पळ काढला. तपासात उघड झालं की पोलीस, डॉक्टर, स्टाफ सगळे या टोळीत सामील होते. ही केवळ एक घटना आहे, पण यामागे हजारो कोटींचा काळा बाजार चालतोय. याशिवाय हॉस्पिटल रेफरल स्कॅम सर्रास सुरू आहे. म्हणजे एखाद्या डॉक्टर रुग्णाला मोठ्या हॉस्पिटलला पाठवतात. प्रत्यक्षात रुग्णाला गरज नसताना त्या हॉस्पिटलची डॉक्टरांशी व्यवहार केलेला असतो, करार केलेला असतो. कोकिलाबेन हॉस्पिटल तर स्पष्ट लिहून दिलं होतं की चाळीस रुग्ण पाठवा एक लाख रुपये, पन्नास रुग्ण पाठवा दीड लाख रुपये, पंच्याहत्तर रुग्ण पाठवा अडीच लाख रुपये. रुग्णाला काही झालं किंवा नाही, डॉक्टरांच्या खात्यात पैसे जमा होतात. डायग्नोस्टिक स्कॅम आणखी मोठा आहे. रुग्णाला नको असतानाही तपासण्या करायला लावतात. अनेक लॅब्स थेट चाळीस पन्नास टक्के कमिशन डॉक्टरांना देतात. बंगळुरात सुद्धा काही लॅब्सवर जेव्हा इन्कम टॅक्सची धाड पडली तेव्हा तिथं शेकडो कोटी रुपयांची कॅश आणि किलोनं सोनं आढळलं. तपासात कळलं की हे डॉक्टरांना देण्यासाठी साठवलेलं होतं. देशभरात दोन लाखांवर लॅब्स आहेत, पण फक्त हजारात प्रामाणिक आहेत. बाकीच्या फक्त पैसा लुटण्यासाठी आहेत. फार्मा कंपन्याही याच गोंधळात मोठ्या प्रमाणात सामील आहेत. डोलो गोळी विकणाऱ्या कंपनीनं डॉक्टरांना एकट्या कोरोना काळात हजार कोटी रुपयांहून अधिक रक्कम दिली होती. औषधं लिहावी म्हणून डॉक्टरांना लाखो रुपयांची कॅश, विदेश दौरे, पंचतारांकित हॉटेलमध्ये राहणीमान, महागड्या गिफ्ट्स दिल्या जातात. एमक्युअर कंपनीचं उदाहरण घ्या. त्यांचं टेमिक्युअर हे कॅन्सरचं औषध हॉस्पिटलला एकोणीसशे पन्नास रुपयात मिळतं, पण रुग्णाकडून त्याच औषधाचे अठरा हजार सहाशे पंचेचाळीस रुपये वसूल केले जातात. Medical Council of India M C I ही संस्था डॉक्टर आणि हॉस्पिटलवर नियंत्रण ठेवण्यासाठी आहे. पण दोन हजार सोळा मध्ये झालेल्या चौकशीत समोर आलंय की एम सी आयने नवे कॉलेज उघडण्यात रस दाखवलाय, पण डॉक्टरांच्या गैरप्रकारांवर कारवाई करण्यात मुद्दाम दुर्लक्ष केलंय. डॉक्टर दररोज नियम मोडतात, ब्रँडेड औषधं लिहितात, फी लपवतात, संमती घेत नाहीत, मेडिकल रेकॉर्ड जतन करत नाहीत, पण यावर कुणी कारवाई करत नाही. शासकीय योजनांचा घोटाळा तर आणखी खूप वेगळा आहे आणि मोठा आहे. एखाद्या सैनिकाला किंवा सामान्य माणसाला फक्त सर्दी खोकला असेल तरी हॉस्पिटल त्याला ऍडमिट करतं, त्याच्या कार्डावरून सरकारी योजनेत दाखल करून घेतं, सात आठ दिवस उपचारांचा दिखावा केला जातो आणि लाखोंचं बिल शासनाकडून काढलं जातं. एकूण काय तर रुग्णालय, डॉक्टर, इन्शुरन्स कंपन्या, फार्मा कंपन्या सगळे मिळून आज माणसाच्या आरोग्याचा धंदा करत आहेत. सेवा, प्रामाणिकपणा, मानवता या गोष्टी बाजूला राहिल्या आहेत. जेथे रुग्णाला बरा करणं हाच एकमेव उद्देश असायला हवा होता, तिथं आज पैशांची भूक आणि भ्रष्टाचार डोकं वर काढून बसला आहे. ही वस्तुस्थिती प्रत्येकाला हादरवून सोडणारी आहे. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटलं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.